अशाच प्रकारे या संपन्न निसर्गाचं जतन, संवर्धन आणि रक्षण करण्याची जबाबदारी ही आपल्या प्रत्येकाची आहे आणि अशा संस्था या जबाबदारी घेत आहेत. म्हणूनच आज आपण सुजलाम सुफलाम असा निसर्ग पाहतोय आणि निसर्ग अनुभवतोय हे नक्कीच. मित्र हो, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था सततच अशा प्रकारच्या विविध दात्यांकडनं अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची रोपं गोळा करून वेगवेगळ्या संस्थांना वितरित करण्याचं काम करत असते. आणि आज या ठिकाणी जो उपक्रम राबवला जातो आहे तो रोटरी परिवाराकडनं या मानवता विकास संसाधन संस्थेला एक हजार रोपांची देणगी देण्यात आलेली होती आणि ही रोपं मानवता विकास संसाधन संस्था जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या संस्थांना वितरित करत आहे. अशा प्रकारचा हा आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी आज संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांना मी विनंती करेन या कार्यक्रमाची दीपप्रज्वलनानं सुरुवात करावी, कारण हिंदू संस्कृतीमध्ये कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही दीपप्रज्वलनानं केली जाते.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास.
काळ बदलतो तसा होतो बदल, काळ बदलतो तसा होतो बदल, स्थानानुसार नाविन्य असावं जवळ आणि म्हणूनच नवविचारांचे सामर्थ्य देण्यात आले आहे मान्यवर, नवविचारांचे सामर्थ्य देण्यास आले आहेत मान्यवर. आजच्या या कार्यक्रमाचे सर्वच मान्यवर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातो आहे. राजन कोपाटे.
आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा जाणवितो वारा वसरू वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
हा जो कार्यक्रम आहे हा रोटरी क्लब कुडाळ आणि सिंधुदुर्ग यांनी जी रोपं दिली या रोपांचं वितरण हा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी रोटरी क्लब नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास ही संस्था आणि Ideal English School and Junior College या संस्थेच्या विद्यमाने हा कार्यक्रम आमच्या इथे हा संपन्न होत आहे. मी सगळ्याप्रथम या सगळ्या मान्यवरांचं आयडियलमध्ये स्वागत करतो आणि अशा प्रकारच्या संस्था आहेत, ह्या संस्था मी व्यासपीठावरची नावं घेत नाही कारण नावं झालेली आहेत आणि स्वागतही त्यांचं झालेलं आहे, त्यामुळे सगळ्यांची नावं घेत नाही. पण अशा प्रकारच्या संस्था आहेत ह्या आज काळाची गरज आहे. या संस्थांमार्फत ही नैसर्गिक पर्यावरण आणि मानवतावाद, नैसर्गिक पर्यावरण कसं टिकवता येईल यासाठी ही संस्था सातत्याने प्रयत्न करत आहे. या संस्थेने स्वतःची एक स्वतंत्र अशा प्रकारची वृक्ष बँक तयार केलेली आहे आणि ह्या वृक्ष बँकेमध्ये ज्यांना ज्यांना कोणाला झाडं द्यायची आहेत ती त्या वृक्ष बँकेमध्ये जमा केली जातात आणि ती बँकेमध्ये जमा करून त्यानंतर ती वितरित केली जातात. आज या ठिकाणी रोटरी क्लबमध्ये कुडाळला शंभर झाड, एक हजार झाडं आणि कणकवलीला एक हजार, पण कणकवलीला जी आलेली झाडं आहेत एक हजार, त्या एक हजार झाडाचं वितरण या ठिकाणी सगळ्या तालुक्यामध्ये शंभर शंभर झाडं अशा प्रकारचे आणि या ठिकाणच्या प्रमुख ज्या शाळा आहेत या प्रमुख शाळांमध्ये झाडं लावणे आणि केवळ झाडं लावणे नाही तर त्याचे संवर्धन करणे ही जबाबदारी त्या त्या संस्था किंवा त्या त्या व्यक्तींवर दिली आहे. कारण स-, आपण जनरली बघतो की वृक्षारोपण जे केले जातात हे सामान्यपणे मी सुरुवातीला ज्यावेळी करत होतो त्यावेळी फोटो आणि वृक्ष लावणं इतका तो मर्यादित होता, तर तितका मर्यादित ठेवून वृक्षारोपण हो किंवा वृक्ष संवर्धन होणार नाही, त्याच्यामुळे रोपणाबरोबर संवर्धनाची जबाबदारी ही आपली आहे आणि त्यामुळे या संस्थेचं अगदी खूप चांगलं काम आहे.
मी जो आजचा मुख्य कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाकडे वळतोय. या रोपांपैकी या ठिकाणी एका रोपाचं प्रातिनिधिक स्वरूपात हे वितरण होणार आहे. रोटरी क्लब ऑफ कुडाळ आणि हे सर्वच रोटरीच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वितरण होते. आणि ही हे जे रोप आहे प्रातिनिधिक स्वरूपातलं ते मानवता संसाधन विकास संस्थेचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप सावंत सर, त्यानंतर जिल्हा महिला अध्यक्ष आदरणीय पूजा गावडे मॅडम, जिल्हा संघटक पंढरी जाधव सर या सर्वांकडे या ठिकाणी सुपूर्द करते. मी विनंती करतो आदरणीय प्रदीप सावंत सर यांना, त्याचप्रमाणे जिल्हा महिला अध्यक्षा मानवता संसाधन विकास संस्थेच्या पूजा गावडे मॅडम यांनी कृपया व्यासपीठावर पुढे या. रोटरीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा रोपांचा वितरण सोहळा इथे संपन्न होतो आहे.
आदरणीय डॉक्टर संजय केसरे सर, आदरणीय डॉक्टर विद्याधर तायशेटे सर, आदरणीय नीता गोवेकर मॅडम, आदरणीय शशी, असं आपण म्हणतो.
दोघांना खाली सगळे वर थांबूया.
निश्चितपणे आपण अशा प्रकारे वृक्ष लागवड करून त्यांचं संवर्धन आणि संरक्षण केलं तरच भविष्यात पर्यावरण टिकणार आहे हे निश्चित. निर्वाचित मालवण तालुका अध्यक्ष म्हणून राजेंद्र सावंत सर यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांच्या त्या नियुक्तीबद्दल त्यांचा हा कौटुंबिक सत्कार सोहळा या संस्थेच्या वतीने या ठिकाणी केला जातोय. मी विनंती करतो रोटरीचे असिस्टंट गव्हर्नर आदरणीय डॉक्टर विद्याधर तायशेटे सर यांना की त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जावा. नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था या शाखा मालवण या तालुकाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आदरणीय doctor Vidyadhar Tayshete sir, Rotary assistant governor आणि आमच्या ज्ञानदा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सन्मान होतो आहे. धन्यवाद सर.
नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास हा जो ह्या संस्थेमार्फत जे वृक्षावर वृक्ष लागवडीचं काम गेली कित्येक वर्ष चालू आहे. आम्हाला ह्या काही गोष्टीची कल्पना होती, परंतु ह्याबद्दलचं डिटेल आम्हाला डॉक्टर विद्याधर तायशेटेंनी सांगितलं की अशा पद्धतीने ही संस्था काम करते. आमच्याकडे सुद्धा आम्ही रोटरी क्लब ऑफ कुडाळमार्फत वृक्षारोपण आणि सगळे आमचे जिल्ह्यातले आमच्या अकरा रोटरी क्लब आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, सगळ्या तालुक्यात आहेत. त्या अकराही रोटरी क्लब मार्फत ह्या सगळ्या कार्यक्रम हे होतच असतात. मग ह्या वर्षी असं झालं की रविकुमार डोकोजू म्हणून आमचे एक रोटेरियन आहेत, ते बेंगलोरला असतात, ते पर्यावरणाबद्दल खूपच सेन्सिटिव्ह आहेत. पण त्यांनी एक संकल्प केला की एक लाख वृक्ष लागवड आपण करायची आहे आणि ती एक लाख वृक्ष लागवड करण्यासाठी म्हणून त्यांची आणि आमची एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही म्हटलं की आमची एवढी तुर्तास एवढी ताकद नाही आहे, एक लाख वृक्ष लागवड एका वर्षात करण्याएवढी आपली तशी यंत्रणा नाही आहे. कारण यंत्रणा म्हणायची तर काही एक जाता जाता सांगतो, कालच आमचे बिले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वृक्षारोपण म्हणजे शासकीय वृक्षारोपण असं असू नये ते सांगतो. एका ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला, अशीच सगळी मंडळी उपस्थित होती, फोटो काढले, सगळं झालं, पेपरला दुसरे छापून आलं, लोकं सगळी घरी गेली. दुपारी तिथे एक बकरा आला, बकऱ्याने ते लावलेलं झाड खाऊन टाकलं. अनायासे त्याच दिवशी रविवार होता, संध्याकाळी त्याच बकऱ्याला रविवारी बकरा मारला आणि ती जी मंडळी वृक्षारोपणाला आली होती त्याच वृक्षारोपणाला आलेल्या मंडळीने तो बकरा खाल्ला. असं वृक्षारोपण असू नये असं आमचं काल कालच आमच्या एका मीटिंगमध्ये असं झालं. अशा पद्धतीने वृक्षारोपण असू नये. तर ही पर्यावरण जी आपली जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत तुम्ही सिंधुदुर्ग संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आज काम करताय आणि प्रत्येक तालुक्याचे या ठिकाणी अध्यक्ष आणि सर्व उपस्थित आहात.
वेल एज्युकेटेड आहात तुम्ही, लोकांना सांगू शकतात वृक्ष लावल्यानंतर किंवा झाडं लावल्यानंतर ती कशी जगवायची आणि ह्याची संगोपनाची जबाबदारी आपण सर्वांनी घेतलात, त्याबद्दल आम्ही रोटरीमार्फत आपले आभार मानतो.
व्यासपीठावरील मान्यवर आणि विद्यार्थी मित्र हो, आज आपल्याला आधुनिक काळामध्ये निसर्ग, पर्यावरण आणि मानवता हे तिन्ही शब्द परावलीचे झालेले आहेत. आज वेगवेगळ्या पद्धतीनं निसर्गाची हानी होतच आहे, पर्यावरण ऱ्हास झालेला आहे, झाडं आपल्याला पुष्कळ दिसतात, परंतु मानवतावादी कार्य करणारी जी माणसं आहेत त्यांनी वृक्षामध्ये सुद्धा मानवता शोधण्याचा प्रयत्न केला. वृक्षामधून एवढी मानवता असेल तर आपण माणसं वृक्ष लावणं, आता इथे साहेबांनी विनंती केली, आम्ही झाडं देतो, ती संवर्धन करा, ती जगवा, एवढी मानवता वृक्षाजवळ असेल तर आपण दोन पावलं मागं का जावी? म्हणून नव्या पिढीला माझं असं आव्हान आहे की जिथं जागा असेल, जिथं जमीन असेल, जिथं पडीक डोंगर असतील अशा ठिकाणी I D L सारखी संस्था, माझी शिक्षण प्रसारक मंडळासारखी संस्था, ह्या सर्व विद्यार्थ्यांनी जिथं जिथं पडीक डोंगर आहेत ते पडीक डोंगर दत्तक घ्यावेत आणि दरवर्षी अशा पद्धतीच्या जंगली झाडांची लागवड करावी. बघता बघता आपलं कोकण हरित क्रांतीनं नटेल, पर्यावरणानं सजेल आणि मानवतावाद आपल्या भागामध्ये दिसून येईल. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ह्यासारख्या मानवतावादी ज्या संस्था आहेत त्यांची एकच हाक आहे, झाडं लावा, सावली निर्माण करा, उत्पन्न निर्माण करा आणि माणसाच्या माणुसकीचं रक्षण करा. यासाठी या वृक्षांच्याकडून फार मोठी देणगी आपण शिकून घेऊया आणि आजपासून अशी शपथ घेऊ, एकतरी झाड लावू आणि जगवू आणि निसर्गाला ते अर्पण करू, निसर्ग वाचवू. आज निसर्गाची हानी होते, फक्त बोलत जातो, त्यासाठी प्रत्येकाने जाणीवपूर्वक काम करूया आणि यासाठी सर्व विद्यार्थ्यांना, समाज बांधवांना आणि देशबांधवांना मी विनंती करतो, आपण झाडे लावूया, पर्यावरण जागूया. एवढं बोलून मी इथं थांबतो. सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. यानंतर आदरणीय प्रदीप सावंत सर यांना विनंती करेन की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त कराव्या. जिल्हाध्यक्ष, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था.
आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचं आणि व्यासपीठासमोरील सर्वांचं आपण जोरदार एकदा टाळ्यांच्या गजरात पुनश्च स्वागत करूया. मित्रो, आज खरोखरच एक दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री महानायक वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आणि तो आपल्या महाराष्ट्रभर महाराष्ट्र कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आज पुन्हा डॉक्टर डे आहे आणि सुंदर योगायोग आलेला आहे. शेतकरी दिवस म्हणूया आपण आणि टीचर्स डे, की दोघेही हे आपल्या देशाचे पिलर्स आहेत, त्यांच्यामुळेच आम्ही आज सर्व हे दिवस पाहतो पाहू शकतो. आणि कृषी दिनाचं औचित्य साधून नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था, आयडियल स्कूल कणकवली आणि रोटरी परिवार कुडाळ यांच्या या संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी रोटरी परिवार कुडाळला खूप खूप आमच्या संस्थेतर्फे धन्यवाद देईन. सर आता मगाशी बोलले की झाडं देतो पण त्या झाडांचं संगोपन करणं हे महत्वाचं आहे आणि तोच उद्देश घेऊन आम्ही हा उपक्रम हाती हाती घेतलेला आहे. जसं तुमचं हे स्लो लर्नर्सचं पहिली शाळा तुम्ही चालू केली, तशीच आम्ही वृक्ष बँक सुद्धा मला वाटतं जिल्ह्यामध्ये आमची संस्था पहिली चालू करते. सरांनी म्हटलं ते खरोखर तंतोतंत योग्य आहे की नुसती झाडं लावू नका, प्लास्टिकची झाडं लावून फक्त फोटो काढल्यासारखं नको. नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था ही गेली दोन हजार सतरामध्ये स्थापन झालेली संस्था आहे आणि आंतरराष्ट्रीय संस्था आहे, बहात्तर देशांमध्ये कार्य करते आणि सर्वात जास्त सुयोग धस सर हे आमच्या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. कोकण विभागाचे बापू परब म्हणून जे कुडाळचे आहेत ते आमचे सचिव आहेत. आणि गेल्या वर्षी नालासोपारा मुंबई येथे आमच्या संस्थेचं कोकण विभागाचं पहिलं संमेलन झालं आणि त्या संमेलनामध्ये आम्ही त्यांना आवाहन केलं की या पुढच्या वेळेला जे संमेलन होईल ते आम्ही मुंबईला येणार नाहीये, तर पुढचं संमेलन हे कुडाळमध्ये आम्हाला घ्यायचं कोकणचं. आणि त्याप्रमाणे आम्ही दोन हजार चोवीसचं संमेलन निश्चितच कुडाळमध्ये घेणार आणि तुमच्यासारख्या संस्था जेव्हा आमच्या पाठीशी असतात तेव्हा निश्चितच आम्ही चांगलं काहीतरी करून दाखवू याचा आम्हाला आत्मविश्वास आम्ही वाढतो. निश्चितच कणकवलीचा आमचा जी टीम आहे ती खूप सुंदर काम करते. युवा अध्यक्ष आमचे मयूरजी ठाकूर, जिल्हा संघटक पंढरी जाधव, तालुका अध्यक्ष दळवी हे सुंदर काम करतायत. आणि एक विशेष आता मला तुमच्या बोलण्यावरून जाणवलं की तुम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये दोन तालुक्यांना तुम्ही एक हजार झाडं दिली आहेत, एक म्हणजे दोन हजार झाडं दिली सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी,
सिंधुदुर्गसाठी कसालला
पर्यावरण संस्थेला आणि कुडाळच्या दिल्या तालुक्याला.
कुडाळला कुडाळ नाही, पर्यावरण संस्था नाही, आम्ही रोटरी रोटरी मार्फत.
कसाल तालुक्याला कसालला क्लबला दिले, रोटरी
ठीक आहे, म्हणजे दोन हजार झाडं तुम्ही जिल्ह्याला एक तर मला सांगायला विशेष वाटेल की जेव्हा कुडाळ कणकवली तालुक्याला तुम्ही दिला तेव्हा कणकवली तालुक्याने असं म्हटलं नाही की फक्त आम्ही कणकवली तालुक्याला त्याचं वितरण करणार आहोत, तर त्यांनी सांगितलं प्रत्येक तालुक्याला शंभर, याप्रमाणे आम्ही आठशे झाडं अशी वितरित करणार आहोत.
एक्स्ट्रा दहा हजार प्लस दोन
आणि याचं श्रेय मला वाटतं पंढरी जाधव आणि मयूर ठाकूर यांना मार्गदर्शन करणारे आमचे विद्याधर तायशेटे डॉक्टर यांना जातं. खरोखर सर तुमचं योग आम्हाला मार्गदर्शन नेहमीच असतं. मागच्या एका कार्यक्रमाला मराठा हॉलमध्ये तानवडे सर माझे गुरु आणि डॉक्टर विद्याधर तायशेटे सुद्धा होते. तर अशा प्रकारे हे आमचं जे काम चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही निश्चितच सहभागी होताय आणि उत्तरोत्तर तुमच्या सहकार्याने आम्ही सुंदरसं काम करूया. केसरे सर आज आम्हाला ओळख झाली या निमित्ताने रोटरी परिवारामध्ये
हे आहे राजन बोबाटे आणि गजा कांदळगावकर, गजानन कांदळगावकर हे पण त्याच्यात आहे.
राजन बोबाटेंचं नाव ऐकून होतोच आणि गजानन कांदळगावकर सर आणि संपूर्ण तुमची टीम ही आमच्या पाठीशी जेव्हा असेल तेव्हा निश्चितच चांगलं काम करू. आमच्या आता संस्थेचं ऑडिट होणार आहे जुलैच्या अठ्ठावीस तारखेला आणि त्यावेळेला आमचा हा एक निश्चित चांगला उपक्रम आम्ही कोकण विभागामध्ये दाखवू शकू की आम्ही एक हजार झाडांचं वितरण आमच्या जिल्ह्यामध्ये केलं. तर जास्त वेळ घेत नाही, फक्त मी तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगू शकतो शकतो आश्वासन देतो की झाडं निश्चितच आम्ही चांगल्या ठिकाणी वितरित करू की ज्याचं संगोपन चांगलं होईल अशा शाळांमध्ये आणि संस्थांमध्ये देण्याचं काम आम्ही करू.
राजर्षी शाहू महाराज पुरस्कारांना नुकतंच सरांना प्रदीप सावंत सरांना सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते सरांसाठी. यानंतर एक कौटुंबिक सन्मान वैद्यकीय क्षेत्रामध्ये अगदी उंच शिखर गाठलेले आणि त्यासोबतच सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्येही जिल्ह्यात एक अग्रगण्य नाव असलेले आमचे ज्ञानदा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विद्याधर तायशेटे सर यांची सुद्धा रोटरीच्या असिस्टंट गव्हर्नर पदी नियुक्ती झालेली आहे आणि त्यामुळे त्यांचा हा सन्मान आपण आयडियल इंग्लिश स्कूलच्या वतीनं करतोय. मी विनंती करतो ज्ञानदा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष बुलंद पटेल सर, सीईओ आदरणीय डी पी तानावडे सर आणि आयडियलच्या मुख्याध्यापिका आदरणीय अर्चना देसाई मॅडम यांना की या ठिकाणी आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विद्याधर तायशेटे सर यांना सन्मानित करावं. त्यांची या रोटरी असिस्टंट गव्हर्नर पदी नियुक्ती झाली आहे. जोरदार टाळ्या होते या सन्मानासाठी. धन्यवाद. सरांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करूयात. व्यक्तित्वाला सात्विकतेची धार आहे, व्यासंगाला तात्विकतेची किनार आहे. आपण इथे आलात तोच या ठिकाणी आमचा बहुमान आहे. यानंतर विनंती करेन रोटरी क्लब ऑफ कुडाळचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संजय केसरे सर यांना की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
व्यासपीठावरील मान्यवर, खरं तर तुमच्याशी खूप बोलायचं होतं, पण वेळेच्या अभावी मला फार वेळ कमी दिलेला आहे. आपल्या या ठिकाणी येऊन मला खूपच आनंद झाला. याची दोन तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये एवढं खूप मोठं काम करणारी संस्था आणि त्यांचे पदाधिकारी, नैसर्गिक पर्यावरण आणि मानवतावादी मानवता विकास संस्था, त्या पदाधिकाऱ्यांची माझी ओळख झाली. कारण ही ही जी कामं असतात त्याच्यामध्ये वैयक्तिक फायदा काही नसतो. आपल्या खिशातील पैसे खर्च करून आपण ही कामं करत असतो. जशी रोटरी पण अशीच कामं करत असते. तर हे फार मोठं काम करतायत आणि त्यांच्यामुळे जिल्ह्यामध्ये खरंच काही क्रांतिकारक बदल नक्कीच होणार आहे. त्यांच्या वृक्ष संवर्धनाशिवाय इतर काही जर गोष्टी असतील तर त्यामध्ये सुद्धा आम्हाला रस आहे. आम्ही तुमची मदत करू किंवा तुमच्याशी अटॅच व्हायला आम्हाला फार आनंद होईल. दुसरी गोष्ट अशी घडली की डॉक्टर विद्याधर तायशेटेंनी आम्हाला त्यांचं स्कूल आज फिरवून दाखवलं. तर त्या स्कूलमध्ये तुम्ही सर्व शिकता आहात, कारण तुम्ही सर्व सुज्ञ आहात, तुम्हाला सगळं ब्रेन डेव्हलपमेंट तुमची खूप चांगली आहे, तुम्ही दैनंदिन कामं तुम्ही स्वतः स्वतः करता, इतरांची मदत करता. पण काही मुलं असे आहेत की ज्या मुलांना हे करता येत नाही, त्यांना शिकता येत नाही, त्यांना स्वतःची कामं स्वतः करता येत नाही. तर अशा मुलांची जी शाळा सरांनी या ठिकाणी चालू केलेली आहे, दिव्यांग मुलांची शाळा, तर तर हा फार उदात्त असा विचार आहे सरांच्या डोक्यामध्ये आणि तो त्यांनी अस्तित्वात आणलेला आहे. त्या मुलांकडे बघितल्यानंतर इतकं समाधान वाटलं की देव कुठे असतो तर देव अशा लोकांच्या मध्ये असतो. तर जोरदार टाळा जरा डॉक्टर विद्याधर तायशेटे यांच्या साठी करूया. तर मला खूप बरं वाटलं. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आता वृक्ष संवर्धन आपण करणार आहोत, तर त्याविषयी बरेचसे लोक बोलले तुमच्याशी. पण मला सांगा की वृक्ष हा आपला मित्र असतो. वृक्ष लावतो आपण हे गोष्ट बरोबर आहे, पण वृक्ष तोडी होऊ नये म्हणून आपण काय करतो? ते कुणीही काय करत नाही सध्या. आपल्या परसातलं झाड, रस्त्यावरचं झाड तोडताना आपल्याला तिथे विरोध करता आला पाहिजे. हे झाड नाही तोडायचं, कारण एक झाड वाढण्यासाठी कमीत कमी पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष, शंभर वर्ष अशी झाडांची वय असतात. तर त्या झाडाला कुऱ्हाड लावण्याआधी किंवा ते झाड तोडण्याआधी प्रत्येकाने विरोध केला पाहिजे. किंवा किंबहुना ते झाड जर रिप्लेस करता आलं तर आमच्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा अशी घटना घडली होती. फार मोठा वड होता सिटीमध्ये, ते तोडण्यासाठी बऱ्याच लोकांना वाईट वाटलं, कारण त्यांचं आयुष्य ते झाड बागेमध्ये गेलं होतं, तर ते तोडू नये असं वाटलं, तरी पण काही कारणासाठी तोडावं लागलं ते. तर ते झाड जसे तसं क्रेनने उचलून दुसऱ्या ठिकाणी त्याचं रोपण करण्यात आलं आणि ते आता पहिल्यासारखंच पूर्ण झाड भरलेलं आहे. या साध्या गोष्टी असतात, आपल्याला डोक्यात येत नाहीत त्या. एक वृक्ष लावणं म्हणजेच दहा झाडं तोडण्याला विरोध करण्यासारखं आहे.
कारण कुठलंही झाड एवढं मोठं आपण बघतो, पण त्या झाडासाठी तेवढं उंच होण्यासाठी बराच कालावधी गेलेला असतो. तर यासाठी पण मित्रांनो प्रयत्न करा, वृक्षाला मित्र करा आणि आजच्या झाडांना तुम्ही व्यवस्थित त्याचं हे करा, संवर्धन करा, त्याला फळं येऊ देत, फुलं येऊ देत, तुमच्याशी त्याची चांगली मैत्री होऊ दे. आणि हा विचार तुमच्याबरोबरच इतर समाजामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या वाडीमध्ये हा विचार पोहोचला पाहिजे. एवढं बोलून मी माझे चार शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
विनंती करतो रोटरी क्लब सेंट्रलचे असिस्टंट गव्हर्नर आणि आमच्या ज्ञानदा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विद्याधर तायशेटे सर यांना की त्यांनी या कार्यक्रमासाठी आपल्या शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
आज कृषी दिन निमित्त उपस्थित जे आज कार्यक्रम आपण आयोजन केला आहे, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन जी संस्था मानवता ही संस्था आणि त्याचबरोबर रोटरी क्लब कुडाळ यांच्या संयुक्त विद्यमाने जो आज कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी उपस्थित असिस्टंट गव्हर्नर राजनजी बोबाटे, माजी assistant governor Neeta Govekar madam, माजी assistant governor Shashikant Chavan sir आणि रोटरी क्लब कुडाळचे विद्यमान अध्यक्ष माझे मित्र डॉक्टर संजयजी केसरी यांच्या प्रेरणेतून ह्या पर्यावरण संस्थेला टोटल हजार झाडं, म्हणजे प्रत्येकी शंभर शंभर आणि इतर ठिकाणी दोनशे झाडं वाटण्यासाठी त्या संस्थेला दिली आहे. त्याबद्दल आणि दिल्याबद्दल प्रथम मी कुडाळ संस्थे कुडाळ रोटरी क्लबचं कौतुक करतो की या आयडियल स्कूलला पण आम्हाला सहकार्य त्याच्यात सामावून घेतलंय त्याबद्दल. आणि त्याचबरोबर ह्या संवर्धन संस्थेला पण मी सांगू इच्छितो की ही झाडं जी वाटतोय आपण ती पुढे जगवण्यासाठी पण आपण प्रयत्न करू, त्याचे रेकॉर्ड्स मेंटेन करू. आणि जी आज मुलं जी आता इथं आहेत स्वयंसेवक म्हणून आहेत त्यांनाही आपण ती झाडं वाटणार आहोत, त्यांनी आपापल्या घरी जाऊन ही झाडं लावायची आहे. त्यांना आपल्या एक एक नाव देऊ शकतो. एक संकल्पना अशी आहे की देवाची नावं एकच समजा झाडाला दिली तर हे माझा विठ्ठल आहे म्हटल्यावर आपण एक भावूक होतो आणि त्या झाडांना वाढवण्यासाठी आपण खूप मेहनत घेतो आणि रोज पाणी घालणं, भले पाऊस असेल थोडी बोलणं, असं पण संकल्पना असते की त्या झाडाशी बोललं तर आपण त्या झाडामध्ये प्रगती दिसते. तसं तुम्ही भावूक होऊन त्या झाडांना जगवा आणि तुम्ही स्वतः ह्या जो आज कार्यक्रम बघताय ते नुसतं बघून सोडून न देता ते एवढ्या मुलांमध्ये दहा मुलांमध्ये जरी ह्या संवर्धन पर्यावरण संवर्धनसाठी जो लेक्चर आणि आपण जो ध्यास घेतलाय त्यात तुम्ही सामील झालं तर ह्या पूर्ण कार्यक्रमाचं फलित मिळाल्यासारखं होईल असं मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या या आगळ्या वेगळ्या आणि भव्य दिव्य अशा कार्यक्रमाच्या शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी आणि आभार व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो आमच्या ज्ञानदा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय बुलंद पटेल सर यांना.
मगाशी सावंत सर बोलले, खरंच आज दुग्ध शर्करा योग आहे, आज कृषी दिन आणि डॉक्टर्स डे, आपले दोन्ही डॉक्टर्स उभे उपस्थित आहेत या ठिकाणी. मी आपल्या कृषी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि डॉक्टर्स डेच्या पण या दोन्ही डॉक्टरांना शुभेच्छा देतो. मागील काही वर्षापासून रोटरी आणि ज्ञानदा शिक्षण संस्था आयडियल स्कूल यांचं नातं दृढ आहे आणि आमच्या या शाळेच्या उभारणीमध्ये किंवा जडणघडणीमध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कारण रोटरी या संस्थेमार्फत याच्यापूर्वी पण की आमच्या शाळेमध्ये एक वर्गखोली, बेंचेसची सुविधा, तसेच विद्यार्थ्यांना आमच्या विविध सुविधा त्यांनी आरोग्यविषयक किंवा स्वच्छताविषयक उपक्रम या ठिकाणी रोटरीच्या माध्यमातून राबवलेले आहेत. खरोखर मी त्यांचं या ठिकाणी आमच्या संस्थेतर्फे कौतुक करतो आणि असंच त्यांचं जे योगदान आहे आमच्या शाळेसंदर्भात किंवा जे त्यांचे आशीर्वाद आहेत ते आमचा सतत चालू राहावे अशा प्रकारची त्यांना प्रार्थना करतो. आणि गेल्या वर्षीपासून आमचे मित्र मयूर ठाकूर आणि त्यांची पूर्ण टीम म्हणजे जाधव सर आहेत आणि आमचे आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं हे आमचे सावंत सर आहेत, की त्यांची जी संस्था आहे नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था, या संस्थेच्या नावाला साजेसं काम या तरुण मंडळीकडून होतंय याचं निश्चितच आम्हाला कौतुक आहे. आणि या ठिकाणी म्हणजे मानवता विकास खरोखर मला त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की त्यांनी एक नवीन संकल्पना मांडली की वृक्षांचा वाढदिवस ही खरोखर एक नाविन्यपूर्ण कल्पना आणि अभिनव अशी कल्पना आहे. तर तुम्हाला परमेश्वराकडे मी प्रार्थना करेन की असं हे काम जे तुमचे चांगलं काम करताय हे चांगलं काम करण्याचं बळ मिळवते अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि आपलं हे चांगलं काम आहे ते असंच चालू ठेवा. आणि विद्यार्थी मित्रांना मी आवाहन करेन की आता चांगले वक्ते बोललेत आपल्याकडे, आपण पर्यावरण किंवा आता ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आपल्या वारंवार कानी पडतोय आणि ते आता अनुभव आपण उन्हाळ्यात अनुभवलं असेल की चाळीस डिग्रीच्या पलीकडे तापमान आपण या उन्हाळ्यात आपण अनुभवलं, कारण हे चाळीस डिग्रीच्या तापमान आपण नागपूर सारख्या ठिकाणी अनुभवायचो ते आपल्याला जाणवायला लागलेलं आणि यासाठी निश्चितच आपण वृक्ष लागवड केली पाहिजे, नुसती लागवड केली नाही पाहिजे तर त्याचं संवर्धनही आपल्याकडून झालं पाहिजे. तर या सर्वांकडून आपण निश्चितच प्रेरणा घेऊन त्या प्रकारे काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी सगळेजण उपस्थित झाले, सुंदर असा कार्यक्रम पार पडला आणि या दोन्ही संस्थांमुळे रोटरी संस्था आणि पर्यावरण संवर्धन संस्था यांच्यामुळे आम्हाला आयडियललाही भाग सहभागी होता आला त्या चांगल्या काम कामामध्ये, त्याबद्दल मी त्यांचा म्हणून धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या उपस्थितांचा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली.
आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.